हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कोणतंही शुभकार्य असो, मंगल प्रसंग असो, त्या कार्यक्रमाची सुरुवात केली जाते ती म्हणजे दीप प्रज्वलनाने. आपण दररोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करतो तेव्हा देखील आपण पूजा करताना दिवा लावत असतो देवाजवळ. कोणतीही पूजा करत असाल तर त्यावेळेस सर्वप्रथम दिवा लावला जातो. त्याचं कारण असं की दिवा लावल्यामुळे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीप मंत्र आवर्जून म्हटला पाहिजे. आपला हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करताना दिवा हा लावलाच जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्र उत्सवात आपण जो देवीचा अखंड दिवा लावतो तर तो दिवा लावण्याचं कारण काय आहे, तो दिवा कसा लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार दिवा ठेवण्याला आणि त्याच्या लावण्यासंबंधी देखील काही नियम सांगितलेले आहे. दिव्याच्या वात कोणत्या दिशेने असावी, दिवा कसा ठेवायचा हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. अखंड दिवा म्हणजे न विझणारा दिवा. नवरात्रीमध्ये नऊच्या नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. तो दिव दिवा विझू दिला जात नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्र उत्सवाला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळेस देवीची उपासना करतो. एक म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र उत्सवात. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आपण घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो, जागरण करतो, रासगरबा खेळतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घटस्थापना करतो, त्यासोबत अखंड दिवा देखील लावतो. तर या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर त्याला आपण एकटं देखील सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचं नसेल तर त्याच्यासाठी काळजी कशी घ्यायची, कारण तो दिवा जर विझला तर वाईट मानलं जातं. नवरात्रीत आपण देवीला प्रसन्न करावं, त्याचबरोबर आपल्याला इच्छित फळ मिळावं यासाठी गाईच्या साजूक तुपामध्ये अखंड दिवा लावतात. बऱ्याच घरी आपण तेलामध्ये देखील दिवा लावताना बघतो. शक्यतो हा दिवा तेलामध्येच लावतात. हा दिवा नऊ दिवस पूर्ण न विझता आपण तेवत ठेवतो, म्हणून याला अखंड दिवा असं म्हटलं जातं. बऱ्याच घरी वर्षभर चालणारा अखंड दिवा देखील लावत असतात. असा दिवा ठेवलेला असतो देवघरामध्ये का तो कधीही विझत नाही.
आपण फक्त नवरात्रीमध्येच अखंड दिवा लावतो, तर त्याचं कारण असं की आपण जर हा दिवा लावला तर त्याच्यामुळे आपल्या घरात सौख्य, शांतता राहायला मदत होते आणि आपल्याला इच्छित फळ देखील मिळतं. म्हणून नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी संकल्प घेऊन आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. आता हा दिवा नेमका कसा लावायचा, त्याचे काही नियम आहेत. सहसा बरेच लोक नवरात्रीमध्ये जो अखंड दिवा लावतात त्याच्यासाठी दगडी दिव्याचा वापर करतात. आमच्याकडे देखील आजीने घेतलेला दगडी दिवा आजही आहे आणि आईसुद्धा तोच दिवा अखंड दिवा म्हणून लावत असते. नसेल तर तुम्ही नवीन दगडी दिवा खरेदी करू शकता आणि समजा तुमच्याकडे नसेल दगडाचा दिवा तर तुम्ही तांब्याचा किंवा दुसरा एखादा तुमच्याकडे मोठा दिवा असेल अखंड तो चालू शकतो अशा पद्धतीचा दिवा, पितळाचा असेल किंवा इतर धातूचा असेल किंवा मातीचा असेल तर तो दिवा देखील तुम्ही अखंड दिवा म्हणून लावू शकता. मातीचा किंवा दगडाचा दिवा तुम्हाला अखंड दिवा म्हणून लावायचा असेल तर तो संपूर्ण एक दिवस आपल्याला पाण्यात भिजवून ठेवायचा आहे, स्वच्छ कपड्यांनी पुसून वाळवून घ्यायचा आहे आणि नंतरच तो दिवा आपल्याला लावायचा असतो. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला जी काही आपली इच्छा असतो ती सांगतो आणि देवी आईकडे प्रार्थना देखील करायची आहे की माझी ही इच्छा आहे, मी अखंड दिवा लावत आहे, माझी इच्छा नक्की पूर्ण होऊ दे. अखंड दिवा लावताना तो कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही. दिवा नेहमी चौरंग असेल, पाट असेल त्याच्यावर ठेवायचा आणि दुर्गा देवीच्या समोर आपण जो दिवा लावतो, घटस्थापनेजवळ आपण जो दिवा लावतो तो दिवा नेहमी तुम्ही आपण जे नागवेलीचं पान असतं त्याच्यावरती ठेवा किंवा मग तांदळाचं किंवा इतर धान्याने रंगीत तांदळाने अष्टदल कमळ तयार करायचं आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. अखंड दिव्याची जी वात असते ती रक्षासूत्र म्हणजेच कलाव्यापासून बनवलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो किंवा पूजेमध्ये जो कापूस वापरला असतो तो कधी कधी भेसळीचा येतो, त्यामुळे वात व्यवस्थित जळत नाही. मग तुम्ही व्यवस्थित तुमच्याकडे जर चांगला कापूस असेल तर त्याची अशी सव्वा हाताची माप तयार करायची आणि ती वात आपल्याला नऊ दिवस बरोबर पुरते. अखंड दिव्यात तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा साजूक तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा वापर करू शकता. जिथे घटस्थापना केलेली असते तिथे आपण हा अखंड दिवा ठेवायचा असतो. समजा तुम्ही घटस्थापना केलेली नसेल तरीही आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, कुटुंबाच्या शांतीसाठी अखंड दिवा आपल्या देवघरामध्ये लावू शकता. कुलदेवीचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्ही हा अखंड दिवा लावू शकता. जर दिव्यामध्ये तुपाचा वापर केलेला असेल तर तो दिवा घटाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आणि तेलाचा वापर केला असेल तर तो दिवा घटाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे.
दिव्याला वारं लागू नये, मांजर वगैरे तिथे जाऊ नये, लहान बाळं जाऊन त्यांना इजा होऊ नये याच्यासाठी दिव्याला तुम्ही काचेचं झाकण ठेवू शकता. अखंड दिवा लावताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. हा मंत्र म्हणायचा आहे, मनपूर्वक नमस्कार करायचा आणि अखंड दिवा नऊ दिवस विझणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. वारंवार त्याच्यात तेल घालायचं आहे, वातीची काजळी आपण काढत राहायची आहे, म्हणजे दिवा विझणार नाही. अखंड दिवा लावताना शक्यतो तो दगडी दिवा लावायचा आहे, दगडी दिव्याचा वापर करायचा आहे, कारण दगडी दिव्याचा किंवा मातीच्या दिव्याचा वापर केल्याने भरभराट होते. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसात अखंड दिवा लावल्यामुळे घरात सौख्य शांती आणि पितृशांती देखील मिळते. शक्यतो दिव्यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे, त्यामुळे सर्व शुभकार्य सिद्ध होतात. यशप्राप्तीसाठी, तुमच्या मुलांच्या यशासाठी तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. आपल्या घराला जर काही वास्तुदोष असेल तर तिळाच्या तेलाचा देखील अखंड दिवा लावू शकता. तिळाचं तेल नसेल तर साध्या तेलामध्ये तुम्ही थोडेसे तीळ टाकायचे आहे. नवरात्रीच्या दिवसात तिळाच्या तेलाचा दिवा जर आपण लावला तर त्यामुळे शनीचा दुष्प्रभाव कमी होतो, शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका देखील होते. घरात अखंड दिवा लावलेला असेल तर तुम्ही दिवा एकटा सोडून जायचा नाही. जेव्हा आपण गणपती बसवतो किंवा घटस्थापना करतो तर अशा वेळेस आपण त्या दिवसांमध्ये कुठे बाहेरगावी मुक्कामी जायचं नाही. आपण समजा दिवसभर तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर जात असाल तर ठीक आहे, हरकत नाही, पण रात्रीच्या वेळी तरी दिव्याला एकटं सोडून गावाला जायचं नाही. एक दोन दिवसासाठी मुक्कामी बाहेरगावी जायचं नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही दिव्यात पुरेसं तेल घातलेलं आहे, मग आम्ही एक दिवस बाहेर जाऊ शकतो का? तर असं करायचं नाही. आपण त्या दिवेला किंवा जी काही पूजा असते त्या पूजेला एकटं सोडून बाहेर जायचं नसतं. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की नवरात्रीच्या दिवसामध्ये अखंड दिवा नक्की का लावला जातो, दिवा लावण्याचे नियम काय आहेत, अशी सगळी माहिती व्हिडिओत तुम्हाला ऐकायला मिळालीच असेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या दिवसात अखंड दिवा का लावतात, कसा लावतात याबद्दलची माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची माहिती बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.